नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. विट्यातील श्री भैरवनाथ यात्रा कमिटीची जागा यात्रा कमिटीस परत मिळावी यासाठी नूतन भैरवनाथ यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजीत पाटील यांनी VITA तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. काय व कोणत्या आहेत त्यांच्या नियम व अटी पाहूयात.
आज भैरवनाथ यात्रा कमिटी ट्रस्टचे प्रॉपर्टी जागेच्या संदर्भात बेमुदत आंदोलन या ठिकाणी आज सात तारखेपासून आम्ही करत आहे. भैरवनाथ यात्रा कमिटीची चार गुंठे जागा जी मायणी रोडला तालमीसाठी लाटकर तात्यांनी जी दिली होती त्या जागेची या ठिकाणी बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे व त्या जागेमध्ये संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर बंगला बांधून राहत आहेत. ते ती जागा या ठिकाणी आपला नाथ यात्रा कमिटीला माघारी मिळाली पाहिजे व त्या संदीप पाटील यांना तिथून बेदखल करण्यात आलं पाहिजे, ही एक आमची प्रशासनाकडे मागणी आहे. दुसरी मागणी जी मायणी रोडला पंचेचाळीस गुंठे जागा ही यात्रा कमिटीसाठी शासनाने दिली होती, ती जा त्या जागेमध्ये भैरवनाथ मंगल कार्यालय नऊ गुंठ्यामध्ये आहे. ते भैरवनाथ का मंगल कार्यालयामध्ये आज फर्निचर मॉल चालू आहे. ते कार्यालय या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना लग्नासाठी किंवा इतर कार्य कार्य कार्यक्रमासाठी उपलब्ध जे मोफत होत होतं ते आज दोन तीन वर्ष झालं हे मोफत नाही, त्याचं भाडेतत्वाने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे भाडं कोण घेतंय याची या विटेकर जनतेला कधीही कल्पना देण्यात आलेली नाही. ते कार्यालय या ठिकाणी मोकळं करून सर्वसामान्य विटेकर नागरिकांना या ठिकाणी खुलं करावं. तसेच बाकीचे राहिलेली जमीन आहे ती या यात्रा कमिटीला खुली करावी. जे मूकबधीर विद्यालय म्हणून या ठिकाणी एकवीस गुंठे जागा घेतलेली होती त्यामध्ये मूकबधीर शाळा ही आज तागायत कधी भरलेली नाही किंवा तिथं कधी त्या जागेत ती शाळा उभा करण्यात आलेली नाही. त्या शाळेचा दुसऱ्याच कारणासाठी या ठिकाणी वापर होत आहे. त्यानंतर एच पी कॉलेज हे या ठिकाणी त्याच यात्रा कमिटीच्या जागेत उभा केलेला आहे. हे विटेकर जनतेला पंचेचाळीस गुंठ जागा ही यात्रेच्या कामासाठी वापरण्यासाठी या ठिकाणी सरकारकडून घेतलेलं आहे. त्याला सर्व नियम अटी लावून या ठिकाणी ती शासनाने या ठिकाणी आपल्याला ती जागा उपलब्ध करून दिली होती. परंतु या ठिकाणी काही सचिव आणि अध्यक्षांनी ही जागा बेकायदेशीररित्या भाडेतत्वाने दिली आहे व बेकायदेशीररित्या त्याचा वापर केलेला आहे. ती जागा आपल्या विटेकरांना खुली करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सरकारचा पाठपुरावा करत आहे.
तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी आम्हाला कळतंय की त्याची पाहणी करून त्यांचा अहवाल या ठिकाणी तस कलेक्टर साहेबांना दिला आहे. परंतु आज दोन तीन महिने झाले आम्ही या कामासाठी सरकारच्या हेलपाटे घालतोय, परंतु कोणतीही कारवाई होत नाही. हे सर्व आपल्या विटेकर जनतेचं आहे, जनतेला मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही आज इकडे बेमुदत बेमुदत धरणे आंदोलन धरलेलं आहे. आणि या ज्या विटेकर जनतेची वा या या भैरवनाथ यात्रा कमिटीची ज्यांनी फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.